आईबाबांच्या प्रेमापुढे नाही कोणाची गरज आईबाबांच्या प्रेमापुढे नाही कोणाची गरज रावांचं माझ्यावर प्रेम पाहताच मी त्यांना होकार दिला सहज जुळ्या रेषा नशिबाच्या येता हाती हात जुळ्या रेषा बाच्या येता हाती हात राव आणि राणीची जोडी बघतात सर्व म्हणतात क्या बात क्या बात खूप संकट आले पावलं पावली खूप संकट आले पावलं पावली रावांच्या घरात अखेर भेटली मला सावली खुश ठेवा मला नको मानिक मोती खुश ठेवा मला नको मानिक मोती राव नेहमी राहा तुम्ही माझ्यासोबती अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती परंतु रावांच्या येण्याने बदलली माझी स्थिती लग्नाचे आहे हे पर्व संपत्तीचा गर्व लग्नाचे आहे हे पर्व संपत्तीचा गर्व रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व आ लाख मोलाचा ऐवज मी तुमच्या हवाली करते राव मला नको अजून काही मी फक्त तुमच्यावर मरते घालते मी शुभ प्रभाती पाणी तुळशीला घालते मी शुभ प्रभाती पाणी तुळशीला रावांनी मला बायको करून आणली मुळशीला आईवडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे आईवडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे रावांमुळे आज दिवस पाहते सुखाचे जन्मात एक झाली ही भेट देवा जन्मात एक झाली ही प्रीतभेट देवा राव मला सात जन्मी तुमचीच पत्नी ठेवा नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल दूर डोंगरापल्ल्याड नदी खाटी माझे गाव दूर डोंगरापल्याड नदी खाटी माझे गाव रावांना आवडले फार म्हणून माझ्या पुढे लावले त्यांचे नाव अमृत मूर्तीला स्वरूप देतो कलाकार अमृत मूर्तीला स्वरूप देतो कलाकार रावांचे सद्गुण हेच माझे अलंकार जाईजुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध जाईजुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध रावांनी आणला माझ्या जीवनात आनंद